नमस्कार, आपण पाहता हिरकणी न्यूज. हिरकणी न्यूज प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
दंगल करणाऱ्यांचे चोहोबाजूनी चित्रीकरण होणार. कोल्हापूर पोलीस दलाकडे सीसीटीव्ही सर्व्हिलन्स व्हॅन, अपर पोलीस महासंचालकांच्या हस्ते उद्घाटन. दंगल नियंत्रणासाठी आणि गर्दीवर नजर ठेवण्यासाठी गृह विभागाकडून जिल्हा पोलीस दलास सीसीटीव्ही सर्व्हिलन्स व्हॅन मिळाली. गृह विभागातील दळणवळण विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक दीपक पांडे आणि विशेष पोलीस महानिरीक्षक Sunil Phulari यांच्या हस्ते गुरुवार दिनांक 12 रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयात व्हॅनचे उद्घाटन करण्यात आलं. यामुळे कायदा व सुव्यवस्था राखण्यास मदत होईल, असा विश्वास पांडे यांनी व्यक्त केला. पोलीस दलाचे अत्याधुनिकीकरण करण्यासाठी आणि कायदा सुव्यवस्था राखण्यात मदत व्हावी यासाठी नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. त्या अंतर्गत राज्याच्या गृह विभागामार्फत सर्व जिल्ह्यांना 360 सीसीटीव्ही सर्व्हिलन्स व्हॅन दिल्या आहेत. यातील एक व्हॅन कोल्हापूर जिल्हा पोलीस दलास मिळाली. अपर पोलीस महासंचालक पांडे आणि विशेष पोलीस महानिरीक्षक फुलारी यांच्या हस्ते व्हॅनचे उद्घाटन करण्यात आले. या व्हॅनमध्ये चार बाजूला चार सीसीटीव्ही कॅमेरे आहेत. यात 48 तासांचे चित्रीकरण साठवून ठेवण्याची क्षमता आहे. याचं थेट प्रक्षेपण पोलीस मुख्यालयातील नियंत्रण कक्ष आणि पोलीस अधीक्षकांच्या मोबाईलवर पाहता येतं. चित्रीकरणासह दंगल काबू करणे, गर्दीवर नियंत्रण ठेवणे, जमावाला सूचना देण्यासाठी या व्हॅनचा उपयोग होणार आहे. यावेळी पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार बच्चू, प्रशिक्षणार्थी पोलीस अधिकारी रक्षिता यादव, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपअधीक्षक गृह तानाजी सावंत, पोलीस निरीक्षक सूरजसिंग राजपूत, गजेंद्र लोहार उपस्थित होते. आणखीन 470 सीसीटीव्ही सर्व्हिलन्स व्हॅन मिळणार. राज्यासाठी आणखीन 470 सीसीटीव्ही सर्व्हिलन्स व्हॅन मिळणार आहेत. येणाऱ्या काळात प्रत्येक पोलीस ठाण्यासाठी एक व्हॅन देण्याचा विचार सुरू असल्याचे अप्पर पोलीस महासंचालक पांडे यांनी सांगितले. 21,50,000 रुपये खर्च करून तयार केलेल्या विशेष व्हॅनमध्ये 10 ते 12 पोलीस बसू शकतात. व्हॅनच्या छतावरही पोलिसांना बसण्याची व्यवस्था केली आहे. आपत्तीकालीन परिस्थितीत लागणाऱ्या वैद्यकीय सुविधाही व्हॅनमध्ये उपलब्ध आहेत.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.